सामाजिक उपक्रमात कायमच अग्रेसर असलेले kopargaon शहरातील आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर तुषार गलांडे व डॉक्टर काजल गलांडे यांच्या साई ज्योती hospital च्या वतीनं महिला दिनानिमित्ताने रविवार दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी महिलांसाठी मोफत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं असल्याची माहिती आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर काजल तुषार गलांडे यांनी दिली आहे. साई ज्योती hospital मध्ये रविवार दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत mulavyadh, bhagandar, fishar तपासणी व मोफत औषध उपचार शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. या सदर प्रसंगी महिलांना आरोग्यविषयी देखील मार्गदर्शन तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन होणार आहे. तसेच गरजू रुग्णांना सवलतीच्या दरात क्षारसूत्र व लेझर ट्रीटमेंट केली जाणार आहे. सदर शिबिराची अधिक माहिती बहात्तर एकोणपन्नास अडुसष्ट तीस अडुसष्ट यावर संपर्क करावा. तसेच जास्तीत जास्त महिलांनी आयोजित शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर काजल तुषार गलांडे यांनी केलं आहे.
नमस्कार, मी काजल तुषार गलांडे. kopargaon शहराच्या मध्यवर्ती भागी संभाजी चौकात आमचे साई साई ज्योती hospital आहे. जागतिक महिला दिनानिमित्त आपण साई ज्योती hospital मध्ये mulavyadh, bhagandar, fishar यांसारख्या गुदगत आजारांसाठी आपल्या महिला वर्गासाठी मी रविवार दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी पाच मोफत आरोग्य तपासणी आणि मोफत औषधी वाटप याचे नियोजन केले आहे. तरी समस्त सर्व kopargaonच्या महिला वर्गांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं मी त्यांना आवाहन करते. त्यानंतर शिबिरामध्ये सहभागी होणाऱ्या महिलांचे mulavyadh, bhagandar, fishar यांची तपासणी केल्यानंतर आपण त्यांना सवलतीच्या दरामध्ये क्षारसूत्र पद्धत दहा हजार तर लेझर ट्रीटमेंट ही बारा हजार या सवलतीच्या दरामध्ये गरजू रुग्णांना करून देणार आहोत. तसेच शेवटचं सांगायचं म्हणजे की स्त्री ही गृहिणी राहिली नसून ती आज छोट्या मोठ्या कामांसाठी घराबाहेर पडत आहे. तर यामुळे स्त्री ही कुटुंबाचा आधारस्तंभ असते. ती बाहेर पडत असल्यामुळे ती स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत चालली आहे किंवा पैशाअभावी म्हणा, आर्थिक अडचणी किंवा वेळेअभावी म्हणा किंवा ऑपरेशन झाल्यानंतर माझ्या कुटुंबाची माझ्या पश्चात कोण काळजी घेईल अशा वेगवेगळ्या प्रश्नांना ती सामोरी जात आहे. त्यामुळे ती ह्या आजारांना बळी पडत आहेत आणि पुढचे उपचार घेण्यास तिला अडचण येत आहे. म्हणूनच मी महिला वर्गासाठी हा हे शिबिराचे आयोजन माझ्या कुटुंबातील प्रमुख व्यक्ती दादासाहेब गलांडे तसेच ज्योती गलांडे आणि तुषार गलांडे ह्यांनी आणि माझ्या सहमतीने ह्या शिबिराचं आयोजन करावं आणि पुढेही आम्ही ह्या महिला वर्गांसाठी वेगवेगळ्या शिबिराचं आम्ही मोफत आयोजन करत राहणार आहोत.
तपासणीसाठी येणाऱ्या महिलांना फीज आकारली जाणार आहे का आणि त्यानंतर त्यांची तपासणी केल्यानंतर कशी उपचार पद्धती कर केली जाणार?
शिबिरासाठी येणाऱ्या महिलांसाठी आपण कुठल्याही स्वरूपाची फी ही आकारली जाणार नाहीये.
त्यांनी नि निसंकोचपणे शिबिरासाठी तपासणीस यावे. महिला वर्गाची जर तपासणी आपल्याला तपासणी करताना महिला डॉक्टर राहणार आहे आणि महिला स्टाफ जो काही आहे माझ्यासोबत तो सुद्धा महिला स्टाफ आपण इथे नेमलेला आहे. आणि mulavyadh bhagandar fishar याची तपासणी केल्यानंतर जर महिला वर्गाला, स्त्री रुग्णाला जर गरज भासली ऑपरेशनची पुढे, तर आपण ते सवलतीच्या दरामध्ये क्षारसूत्र पद्धत दहा हजार तर लेझर ट्रीटमेंट ही बारा हजारमध्ये करून देणार आहोत. याच्यामध्ये मेडिकल आणि लॅब ह्या सर्व खर्चासहित हा खर्च आकारला जाणार आहे. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर मुलगी, बहीण, पत्नी आणि आई अशा वेगवेगळ्या भूमिका साकारणाऱ्या माझ्या स सर्व महिला वर्गांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.